चोपडा तालुक्यात चालू 15 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान 311 कामांचा शुभारंभ तालुक्याचे कणखर नेतृत्व असलेल्या दमदार आमदार सौ.लताताई सोनवणे व माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभ हस्ते होत असून जवळपास 100 ते 125 कोटींच्या विकास पर्वाचा नारळ फुटत आहे. या कामांमध्ये रस्ता मजबूतीकरण, रस्ता डांबरीकरण, शाळा खोली बांधकाम, व्यायामशाळा बांधकाम, संरक्षण भिंत बांधकाम, साठवण बंधारे, बंधारे खोलीकरण, अंगणवाडी बांधकाम, पेवर ब्लॉक, बौद्ध विहार बांधकाम, भक्तनिवास, सिमेंट बंधारे बांधकाम अशा विविध विकास कामांचा समावेश आहे, अशी माहिती प्राध्यापक सोनवणे यांनी यावेळेस दिली. याप्रसंगी यावल तालुक्याचे शिवसेना नेता सूर्यभान पाटील, कृषी उत्पन्न बाजार सभापती नरेंद्र पाटील, संचालक रावसाहेब पाटील, विजय पाटील तसेच राजेंद्र पाटील, कैलास बाविस्कर, हाजी साहेब, मोहरत माणिक बापू, मोहरत सरपंच संजय शिरसाट आदी उपस्थित होते.
आज चोपडा तालुक्यातील पूर्वेकडचा भाग जो आहे, या भागाच्या जवळपास 31 कामांचं भूमिपूजन आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते होत आहे. आता हा रस्ता जो आपण भूमिपूजन झालं, हा बेडगाव वरगव्हाण हा रस्ता जवळपास 188 कोटीचा आहे. आज 31 कामांचं भूमिपूजन जवळपास या भागामध्ये होणार आहे. धानोरा आहे, देवगाव आहे, पारगाव आहे, लोणी, खर्डी हे सर्व परिसर या भागामध्ये जी विविध कामं गेल्या एक वर्षापासून मंजूर होती, त्या सर्व कामांचं भूमिपूजन जसे जसे वर्क ऑर्डर होतं तशा तशा पद्धतीने आपण करतो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या या 10 दिवसामध्ये 311 कामांचं भूमिपूजन आपल्याला या चोपडा तालुक्यामध्ये करायचं आहे. जे 311 कामं जवळपास 100-125 कोटीच्या वरची होतील आणि यामध्ये मुख्यत्वे रस्ते, शाळा खुल्या, बंधारे आणि व्यायामशाळा या प्रकारची कामं आहेत. काही खुलीकरणाचे कामं आहेत, काही पेयजल योजनेची कामं, विविध प्रकारची कामं, म्हणजे जवळपास या वेळेला आपण 311 कामांचं भूमिपूजन आमदार लता सोनवणे हे करतायत आणि 11 दिवसामध्ये हे कंप्लीट करायचं आहे. लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याचे दाट शक्यता आहे, म्हणून 15 ते 26पर्यंत हे संपूर्ण कामांचं भूमिपूजन आमदार लता सोनवणे करणार आहेत. मी आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून जनतेला विनंती करेल चोपडा तालुक्याच्या की हे कामं सुरू होणार आहे, एवढं साऱ्या कामांकडे आमदार लता सोनवणे किंवा मी स्वतः लक्ष देऊ शकत नाही, म्हणून आपण व्यक्तिगत या कामांवर लक्ष ठेवावं, चांगल्या क्वालिटीचं काम हे करून घ्यावं. कारण 350, 311 कामं जर म्हटले, त्या 311 कामावर आमचं लक्षच राहू शकत नाही.
पण आपण स्वतः लक्ष देऊन चांगलं काम करून घ्यावं. काम खराब होत असेल तर तातडीने मला फोन करावा, मी स्वतः येईल आणि काम जर खराब असेल तर ते बंद करेल आणि चांगल्या क्वालिटीचं काम करायला लावेल. तालुका हा मागच्या कालखंडामध्ये विकासापासून वंचित होता. ह्या तालुका पुन्हा विकासाकडे यावं. तालुक्यामध्ये पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. पाण्याची पातळी वाढवावी म्हणून आपण बंधारे घेतो आहे आणि जास्त प्रमाणात पुढच्या कालखंडामध्ये आपण बंधारे जास्त प्रमाणात घेऊन पाण्याची पातळी कशी वाढेल यासाठी प्रयत्न करणार आहोत. आज सकाळपासूनच कार्यकर्ते या परिसरामधले, पूर्व परिसरामधले सारे कार्यकर्ते आज सोबत आहेत आणि त्यांच्या हा समोरच हे आपण भूमिपूजन करतो आहोत आणि पुढे भविष्यामध्ये हे चांगले काम आपण जनतेच्या लोकार्पण आपण करणार आहोत.